आदर्श शिक्षक पुरस्कार वडवळ या सभागृहामध्ये साजरा होत असताना तो कार्यक्रम माझ्या सुभाषचे व्हावा हा एक योगायोग आहे तर विधानसभेचा प्रचाराचा नारळ हा वडवळ बड़ येथील नागनाथ महाराजांना अर्पण करून या तालुक्यातील सत्ता परिवर्तन करण्याची मागणी आम्ही नागनाथ महाराजांकडे केली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये तब्बल एकतीस हजार मतांचं मतांत घेऊन हा राजू खरे मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेवरती निवडून गेलो त्यानंतरनं आज वडवळला आल्यानंतरनं पुन्हा नागनाथ महाराजांचे आशीर्वाद घेतले आता एक शिक्षक म्हणाले की पाच सप्टेंबरला कार्यक्रम व्हायला पाहिजे होता परंतु मध्ये विधानसभेच्या जेवण डोका लागल्या आणि त्याच्यानंतरनं नागपूरचं अधिवेशन आणि कदाचित नीतीच्या मनामध्ये असावं की नव्या आमदाराच्या हस्ते हा आदर्श शिक्षक पुरस्कार व्हावा म्हणून कदाचित तो लेट झाला असावा चळवळीतला आलेला कार्यकर्ता एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस हा प्रदीर्घ तेहतीस चौतीस वर्षाचा काळ विद्यार्थी सेनेपासून सुरुवात झाली आम्ही पंढरपूरचा विद्यार्थी सेनेचा प्रमुख एक्क्याण्णवला झालो आणि दोन हजार चोवीसला मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेलो आज जवळजवळ हा पुरस्कार थोडा नीट जरी झाला तर नागनाथांच्या मनामध्ये हे होतं की नव्या आमदाराकडून हा शिक्षक पुरस्कार तुम्हाला मिळावा कारण आठशे नव्वद शिक्षकातून वीस शिक्षकांची निवड होते म्हणजे जवळजवळ त्याच प्रमाण फक्त दोन टक्के आणि दोन टक्के प्रमाण म्हणजे तुमची कसोटी तुमचे कसोटी आनंद या गोष्टीचा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज पंढरपूरला आलेले आणि आमचे सारे आमदार सुद्धा पंढरपूरला त्यांच्या स्वागताला उपस्थित असते परंतु मी तुम्हाला शब्द दिला होता की माझा आडनाव राजू खरे मी खरे न वागणारा माणूस आहे आणि तुम्हाला शब्द दिला होता की उद्या मी वडवळला कार्यक्रमाला येणार त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला गेलो नाही परंतु मी वडवळला इथं आहोत हा पुरस्कार ज्या मी मी शिक्षित लोकांना भेटला हे अत्यंत मानाचा पुरस्कार आहे ज्या एखाद्या माणसाला त्याच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना पुरस्कार मिळतो तो दिवस तो क्षण त्या परिवारामध्ये त्या समाजामध्ये तिथे तर राहतात त्या वसाहतीमध्ये त्यांच्यावरती आनंदाचा वर्षाव की आपण आयुष्यामध्ये कुठंतरी इतकं चांगलं काम केलं आणि आपल्या कामाची दखल शासनाने घेतली म्हणून हा पुरस्कार आपल्याला दिला दे। माणिक साहेब माझी एकच विनंती आहे ती चाळीस वर्षाच्या परिवर्तनानंतर मोहोळमध्ये परिवर्तन झालं आणि माझ्या काळामध्ये ओ माणिक माझ्या काळामध्ये हे मिरिट प्रमाण पुरस्कार दिले जावे पुरस्कारामध्ये कुठही राजकीय हस्तक्षेप नसावा आज शेतकरी संघटनेमध्ये जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आत्महत्या जा। ह्या शेतकऱ्यांच्या झाल्या आम्ही नागपूर आम्ही राज्य विधिमंडळाचं अधिवेशन करून ज्यावेळी शुक्रवारी गुरुवारी आम्ही गावाकडे निघालो त्यावेळी आमच्या मनामध्ये एक प्रश्न होता की आमदार म्हणून चार मै आठवडे विधिमंडळात राहिल्यानंतरनं या राज्यातल्या शेतकऱ्याला काय मिळालं आणि मग एक अशी भावना आहे की शेतकरी संघटनेमध्ये पडलेली विविध शकल विविध गट आणि या गटागटाने प्रत्येक सोयीनुसार राजकीय लाभेखाने ठेवले आणि त्याच्यामुळे आज शेतकऱ्यांचा आवाज विधिमंडळात दिसला नाही मला वाटतं तीन हजार शेतकऱ्यांनी या वर्षामध्ये आत्महत्या केली आणि अशी भीषण परिस्थिती विधिमंडळामध्ये आम्ही ऐकत होतो पण माझी एक विनंती आहे शिक्षकांना आणि मी चळवळीतनं आलेला कार्यकर्तो आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो की पंढरपूरच्या शहरामध्ये माझा वडील तान्ना चालवायचा अनेक तांबेवड्याचा मुलगा आज महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेला या चौतीस वर्षाच्या चळवळीमध्ये कुठलाही डाग आम्हाला ते लागू दिला नाही प्रामाणिकपणे काम करत गेलो आणि प्रामाणिकपणे काम केल्यानंतरनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या मोह तालुका पंढरपूर तालुका आणि उत्तम सोलापूर तालुक्यातल्या जनतेने सव्वा लाख मताधिक्य देऊन एकतीस हजाराच्या फरकाने माझा विजय केला म्हणून मी आपल्याला या शिक्षकांना विनंती करतो मी महाराज आपण सांगितलं की लोकांनी बदल केलाय आणि शिक्षणामध्ये राजकारण बिलकुल चालणार नाही राजकारण जर शिक्षणामध्ये आलं तर त्याचं बाजारीकरण होईल आणि म्हणून माझ्या काळामध्ये आपल्याला मी सांगितलं राज्य शासनाकडून या ग्रामीण भागातल्या शाळेची अवस्था अत्यंत खराब आहे ज्यावेळेला मोहोळ मतदारसंघात मी चार पाच वर्ष काम करत होतो तो, तो माझं त्याला रस्ता ही भूमिका मी ठेवली आणि जवळजवळ चारशे ते पाचशे रस्ते त्या मोह हो तालुक्यामध्ये मी स्वतःच्या खर्चातून तयार करून ज्यावेळी भीषण असा दुष्काळ पडला त्यावेळी एक सामाजिक बांधिलकी जे शहर विसरी दिवस मोह शहरामध्ये प्यायचं पाणी येत नव्हतं त्यावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक अस्वस्थता होती की देशाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी साजरा करत असताना आमच्या आया बहिणी डोक्यावरती हंडा घेऊन पाण्यासाठी वनवण वन भटकत आहेत पाणीसुद्धा आपल्याला आज विकत घ्यावं लागतंय इतकी इतकी व्यवस्था हे राजकारणाची बळी पडली होती की जे शहर जी नगरपालिका वीस वीस दिवस त्या शहरातल्या जनतेला पाणी देऊ शकत आणि त्यावेळेला परिस्थिती पाहुली नाही गेल्या वर्षीचा दुष्काळ आपण बघा वीस वीस हजार लिटरचे सतरा टँकर त्या मोहोळ तालुक्यामध्ये देऊन दिवसातून तीन वेळा पाणी पाजण्याचं काम या राजू राजकारणी केलं म्हणून सरकारची लाडकी बहीण या मोहोळ तालुक्यात चालली नाही परंतु लाडका पाणीवाला दादा म्हणून हो जनतेने मला निवडून दिलं आणि म्हणून मी या शिक्षकाच्या पुरस्काराच्या निमित्ताने मी आपल्याला सर्व शिक्षकांना विनंती करतो की राष्ट्रीय जोडे बाजूला ठेवा आम्ही एका गरीब घरातून एक तांगला मुलगा म्हणून माझं शिक्षण सर मा... काजा ताज्या कादर, कादर शेख आहे शेख सर माझे शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झाले आर आर पाटील सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकले त्यामुळे या शाळेमध्ये काय अडचणी आहेत हे आम्हाला माहिती ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद आहे शहरामध्ये नगरपालिकेच्या शाळा आणि म्हणून या शाळा चांगल्या पद्धतीनं असाव्या मी आमदार नसताना मालाजी बपू मानेंच्या शाळेला एकवीस लाख रुपयाचा सी एस आर फंड दिला मी आवडीच्या तुमच्या बचोदेशच्या शाळेला पाच लाख रुपयाचा शाळेच्या रिपेरिंगला खर्च दिला आणि या कार्यक्रमाच्या मी तुम्हाला सांगतो भले सरकार आपल्याला आज सरकारकड पैसा नाही लाडक्या बहिणीनं ना या राज्याचं बजेट सगळं कोरवणून गेलं या बजेटमध्ये कुठेच विकासाच्या नावानं रस्त्यासाठी तरतूद नाही पाण्यासाठी तरतूद नाही शेतकऱ्यांसाठी तरतूद नाही विजेसाठी तरतूद नाही जर बजेटचा कागद आपण पाहिला तर मला असं वाटलं की आम्ही विधिमंडळामध्ये जाऊन येताना काय घेऊन आलो जाताना तालुक्याची स्वप्न तालुक्याच्या मागण्या घेऊन हो गेलो इतकी व्यवस्था हे राज्य आज दिवाळखोरीच्या उंबरड्यावर हो आणि मग अशा वेळेला सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या काही उद्योग जगतामधली माणसं या देशामध्ये आहेत या राज्यामध्ये राज्या आहेत म्हणून माझीच आपल्याला मी मला म्हणालो त्याप्रमाणे या तालुक्यामधली पापरीची शाळा ती आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रात माझ्याला मंत्रालयात सुद्धा मला बरे माझे मित्र आहे तिथं सोपत सुरेवंशी तुमच्या पुण्याला मला जेवण भोवायचं मित्र तुम्हाला ते सहसंचालक आहे तुमचं पुण्याला हां ते माझे खूप जेव्हा भवायचे मित्र तर ते मला सांगत होते की तुझ्या तुमच्या ती पापरीची शाळा ही एक आदर्श शाळा आहे मला आनंद वाटला की पापरीमुळं म्हणून तालुक्याचे नाव निघाले तर पापरीसारखी शाळा आणि त्या शाळेमुळे मोहोळ नाव निघत असल तर बाकीच्याही शाळेने हा बोध घेतला पाहिजे त्या पुरस्कार घेऊन जात असताना वीस शिक्षकांनी राहिलेले जवळजवळ आठशे सत्तर शिक्षकांनी हे पण आपल्याला करायचं आहे मी आमदार म्हणून तुमच्या पाठीशी आहे मी एवढं मात्र नक्की सांगेन की ज्या शाळेला पायाभूत सुविधा दिल्या तिथं घोरगरिबांची मुलं रमली तिथली पटसंख्या वाढली दर्जेदार शिक्षण दिलं तर शाळा चांगल्या पद्धतीचं मेरिट देऊ शकल चांगल्या पद्धतीचे विद्यार्थी शाळेमध्ये घडले जातील म्हणून मी आपल्याला सांगतो शेख असतील महाडिक आपण असा या तालुक्यामधल्या एक शाळामध्ये ज्या शाळेची गुरुत्वा फरक विचित्र आहे राज्य सरकारकडून अपेक्षा ठेवण्यासारखी परिस्थिती आज राहिलेली नाही ते राज्य पुन्हा पथावर येण्यासाठी बराचसा काल करण्यात जाईल कारण छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद ही लाडक्या बहिणीसाठी करावी लागेल आणि आर्थिक तुटीचा अर्थसंकल्प आहे दादा पवारांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत मांडला या तालुक्यामध्ये कुठेही नव्यानं रस्ता नाही पाण्याची सोय नाही कसल्याही कशालाही पैसे दिले नाही हीच अवस्था नाही महाराष्ट्र राज्याच्या सगळ्या तालुक्याची ही अवस्था आहे त्यामुळे सरकारकडनं अपेक्षा ठेवणं आपल्याला आता पुढं बंद करावं लागतं आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्या शाळेची अवस्था अत्यंत खराब झालेली आहे अशा शाळांची एक यादी काढा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे जे एमडे ज्यांनी पुणे मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग बनवला ज्यांनी पुणे मुंबई हा आपला पुणे मुंबई द्रुतगती मार्ग बनवला नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग बनवला आणि आता नव्यानं होणारा नागपूर गोवा शक्तीपीठ रस्ता होते त्याचे जे एमडे अनिल कुमार गायकवाड ते म्हणजे शक्य बहुतेक त्याच्यामुळे त्यांच्याकडे काम करणाऱ्या मोठ्या मोठ्या कंपन्या त्या कंपनीचा दोन टक्के सी एस आर पंड हा सामाजिक कामावर खर्च करा ते त्यांना मन असत आणि म्हणून मी बऱ्याचशा शाळांना त्यांना मोह तालुक्यातल्या तीन शाळेंना एकवीस लाख अकरा लाख पाच लाख रुपयाचा निधी मी आमदार नसताना दिला त्यामुळे एक चांगला शाळेचा मॅप घेऊन शिक्षक राजकारण सोडून द्या आमचा बाप आमदार नव्हता ना आमच्या घरात कोण आमदार नव्हता ना खासदार नव्हतं ना कोण नव्हतं मी सर्वसामान्य कुटुंबात आलेला कार्य करतो लोकांनी आपल्याला संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करणं हे आपलं काम आहे जसं माझं काम आहे तसं तुमचंही काम आहे तुम्हालाही सरकार पगार देते मलाही सरकार पगार देते त्यामुळे आपण प्रामाणिकपणे लोकांची सेवा केली पाहिजे आता दोन दोन लाख रुपयाच्या पगारी घेऊन आपण जर या समाजासाठी काही केलं नाही तर येणारी पुढे आपल्याला माफ करणार नाही आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो तुम की एक शाळेचा एक असा यादी करा या कुठलंही गाव असू द्या यादीमध्ये फक्त राजकारण येता कामा नाही आणि माझ्या काळामध्ये हे मी बिलकुल होऊ देणार नाही तुम्ही मला एक शाळेची यादी द्या या शाळेला पाच लाख रुपये या शाळेला दहा लाख रुपये या शाळेची वर्ग कोणी या शाळेला कंपाऊंड या शाळेला असा असं आपल्याला लागलं मी आज आपल्याला या पुरस्काराच्या निमित्ताने शिक्षकांना आणि सर्वच नऊशे शिक्षकांना ग्वाही देतो की जिल्हा परिषदेमध्ये शिकणारी मुलं ही शेतकऱ्यांची मुलं आहे गोर गरिबांची मुलं आहे ज्याच्याकडे पैसा आहे तो इंग्लिश शाळेमध्ये जातो ज्याच्याकडे जादा पैसा आहे तो सोलापूरला जातो पुण्याला जातो मुंबईला जातो पुढारीची मुलं विदेशात शिकतात परंतु सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेशिवाय पर्यायनं त्यामुळे या शाळेला जर पाया सुविधा दिल्या तर इथला शिक्षक त्या शाळेमध्ये रमत विद्यार्थी या शाळेमध्ये रमत आणि शाळा आपल्याला माहिती असेल की बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य होतं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे जो तो डरदारल्याशिवाय राहणार नाही आंबेडकरी चळवळीतनं आलेला मी एक कार्यकर्ता असल्यामुळं शिक्षणाचं महत्व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला भरपूर माहिती आहे म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की राजकारणाची जोडे बाजूला ठेवून आपण मला कधी माझ्याकडे मला सांगा की ह्या आपल्या मतदारसंघातल्या शाळा आहेत आणि या शाळेमध्ये ह्या शाळा अत्यंत त्यांची अवस्था वाईट आहे मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सांगतो की अशा ज्या ज्या शाळा असतील त्या त्या शाळेला सी एस आर फंडातून निधी देऊन येत्या सहा ते आठ महिन्याच्या कालखंडामध्ये त्या शाळा सुंदर बनवल्या जातील आणि त्या शाळा माझ्या काळामध्ये होतील आपल्या काळामध्ये होतील आणि येणारी पिढी हे आपल्याला कधी विसरणार नाही अशा पद्धतीचं एक चांगलं काम आपल्याला उभं करावं लागेल हे काम मी उभं करण्याचा प्रयत्न करतोय आपली साथ मला हवी आहे उद्या पुढचा ज्या वेळेला पुरस्कार मिळेल त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की आमदार महोदयांना लेट ले ले का होईना सप्टेंबरच्याऐवजी तो मार्चमध्ये झाला परंतु शिक्षणामध्ये अमुग्र बदल करण्याचं काम आमदार महोदयांनी आमच्यासाठी या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यासाठी करता येईल तेव्हा निश्चितपणानं तुम्हाला पुढच्या पुरस्काराला कळत की राजू खरे नावाचा कार्यकर्ता गेल्या वर्षी पुरस्काराच्या निमित्तानं बोलला परंतु बोलल्याप्रमाणे त्या त्याचं आडनाव खरे आहे आणि तो खऱ्यानंच वागला म्हणून कित्येक शाळाचा दर्जा सुधारला अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला ना येणाऱ्या काळामध्ये ठेवावे लागेल आपण मला बोलवला जे वीस शिक्षक आहे तिथं त्यांना पुरस्कार दिला जाईल त्यांनाही शुभेच्छा जे आठशे सत्तर शिक्षक आहेत आपल्याला पुरस्कार नाही मिळाला त्यांना पुढच्या वेळेला आपल्याला पुरस्कार मिळवायचं आहे त्यामुळे थोडं बाकीचं सगळे बाजूला ठेवा शिक्षणामध्ये ज्यादा लक्ष घाला आणि सगळ्यात महत्वाचं गटातटाच्या राजकारणामुळे जिल्हा परिषदेचा दर्जा गावपत्र होत्या अत्यंत खराब होतात आणि म्हणून शेका पण असडिक आपण असतो असा कुठलाही दर्ड पण आपला आला असतो तर मला आमदार म्हणून तुम्ही फोन करा तिथल्या तिथं ते दाबलं जाईल शिक्षणात राजकारण याचा कामा नये आणि शिक्षकालाही मी हा जोडून विनंती करतो की राजकीय जोडे बाजूला ठेवा आणि शिक्षण हे पवित्र असं आपलं हे क्षेत्र आहे आणि हे क्षेत्रात जर चांगली मुलं घडली तर तुमचंही नाव निघणार आहे की विद्यार्थी पुढे जाणार आहे आज आर पटलासारखा का विद्यार्थी राज्याचा उपमुख्यमंत्री झाला गृहमंत्री झाला